Hey hello guys, good morning, welcome to our new mini vlog. तर गाईज, मी सकाळी सकाळी उठले, तर त्यानंतर मी फ्रेश झाले आणि बाहेर आज खूप मस्त वातावरण होतं, ऊन वगैरे होतं, खूप फ्रेश वाटत होतं. थोडंसं मी त्या वातावरणाचा आनंद घेतला. त्यानंतर मी रेडी विथ मी माझं थोडं शूट केलं. मी केस वगैरे विंचरले, माझे स्किन केअर आहे ते केलं. त्यानंतर मी थोडं लिप बाम लावलं, गंध लावला आणि फायनली मी रेडी झाली, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मला काम होतं थोडं, कपडे वगैरे आवरून ठेवायचे होते. सो मी कपड्यांच्या वगैरे घड्या घातल्या, कपडे व्यवस्थित आवरून ठेवले. त्यानंतर आज मम्मीला उपवास होता, सो मम्मीसाठी मी फराळाचं तळून दिलं, चिप्स वगैरे. आणि मी रील्स बनवत होती, तर तशीच मी साडीवरती होती, तसंच पटकन तिला तळून वगैरे दिलं. त्यानंतर आज पप्पांना भेटण्यासाठी पाहुणे पण आले होते. सो पप्पां त्यांचे चालू होत्या गप्पा. त्यानंतर मम्मीने पाहुण्यांसाठी जेवण बनवलं, स्वीट आयटम म्हणून शिरा बनवला आणि मी इकडे पापड तळत होती. तर गाईज, कसा होता आजचा आपला मिनी व्लॉग तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण उद्याच्या नवीन मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.